मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आज आपण आणिक फायनान्शियल सर्व्हिसेस या बँकेचे, या कंपनीचे निर्माता विश्वनाथ अण्णा तोडकर माझे गुरुजी आहेत, त्यांची आज मुलाखत घेणार आहोत. फक्त आणिक फायनान्शियल सर्व्हिसेसच्या संदर्भात निर्मितीपासून आत्तापर्यंतचा हा जो मोठा प्रवास आहे, त्या प्रवासाबद्दल आपण अण्णांशी बोलणार आहोत, ज्या हितगुजाच्या माध्यमातून सामाजिक बदलाचं खूप मोठं कार्य पूर्ण मराठवाड्यातल्या 5 जिल्हा आणि परप्रांतातला एक जिल्हा अशा 5-6 जिल्ह्यामध्ये आणि फायनान्शियल सर्व्हिसेसने खूप मोठं काम केलेलं आहे. आपण थेट अण्णांच्या सोबत बोलणार आहोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आणि फायनान्शियल सर्व्हिसेसची सुरुवात आणि आज आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये एकूण सुरुवात कशासाठी केली, कुणाच्या विकासासाठी हा उपक्रम सुरू केला आणि मग महिलांची भागीदारी, महिलांचा विकास, विधवा परित्यक्तांचा विकास या अँगलनी जे अनेकचं आत्तापर्यंत झालेलं काम आहे त्या संदर्भात नक्की सांगावं, नम्र विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. आणिक फायनान्शियल सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी NBFC MFI आहे. Non banking finance company cum micro finance company असं या कंपनीचं स्वरूप आहे.
हो.
मुख्यतः ही कंपनी RBIच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन झालेली कंपनी आहे.
बरोबर.
कंपनीचा इतिहास थोडक्यात तुम्हाला सांगतो, तो असा आहे की मराठवाड्यामध्ये विशेषतः दलित, वंचित, उपेक्षित, गरीब शेतकऱ्यांच्या बरोबर काम करणाऱ्या अनेक स्वयंसेवी संस्थांनी महिला बचत गटाची निर्मिती केलेली होती.
होय.
या निर्मिती केलेल्या सर्व महिलांच्या बचत गटांना कोणत्याही बँका लोन देत नव्हत्या. त्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात, अर्थात संपूर्ण भारतामध्ये स्वयंसेवी संस्थांनी एक मोठं बचत गटाचं जाळं हे उभं केलेलं होतं.
बरोबर आहे.
आणि अनेकदा नाबार्डनी सुद्धा असा प्रयत्न केलेला होता की या बचत गटांना, विशेषतः स्वयंसेवी संस्थांच्या बचत गटांना बँकांनी लोन द्यावं. अर्थात बँकांच्याही एक ज्या सगळ्या पद्धती आहेत त्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टीच्या मर्यादा असल्यामुळे या बचत गटांना उद्योग, व्यवसाय, रोजगार हे करण्यासाठी लोनची उपलब्धता होत नव्हती.
बरोबर.
आणि त्या दरम्यान मराठवाड्यामध्ये अर्थातच महाराष्ट्रात, पण विशेषतः मराठवाड्यामध्ये अनेक बाहेरच्या कंपन्या आल्या ज्या NBFC MFI होत्या आणि त्यांनी इथल्या महिला बचत गटांना लोन देण्यास चालू केलं. तेव्हा स्वयंसेवी संस्थांच्यामध्ये आम्ही जी काही मंडळी होतो त्यावेळेस सगळ्यांना असं वाटलं की बाहेरच्या येऊन कंपन्या जर या आपल्याच गटांना लोन देऊ लागलेल्या आहेत तर याबद्दल काही विचार केला पाहिजे. दरम्यान मराठवाड्यामध्ये जमीन अधिकार आंदोलनाची एक मोठी प्रक्रिया चालत होती. विशेषतः दलितांना जमिनीचा हक्क मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी एक मोठी चळवळ जमीन अधिकार आंदोलनाची आपण उभी केलेली होती.
बरोबर.
त्याच्यामध्ये स्वर्गवासी एकनाथजी आव्हाड जिजा, मी, रमेश भिशे, BP Suryavanshi, Jayaji Paikrao अशी प्रमुख मंडळी होती. आणि या सगळ्यांचा एक मुद्दा असा होता की दरवर्षी जर काही दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली तर अनेक गायरानधारक स्थलांतर करायचे.
हो. बरोबर.
आणि मग म्हणून एक मोठा प्रश्न निर्माण व्हायचा की जर कोणी स्थलांतर केलं तर त्याची जमीन दुसरं कोणीतरी धरायचं. रोजगाराचं साधन नव्हतं, जगण्याचं साधन नव्हतं, त्याच्यामुळं लोक स्थलांतर करायचे. या स्थलांतराला रोखण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून इंटरमोनो ऑक्सफॅम या एका संस्थेच्याकडे आपण सर्वांनी मिळून एक विनंती केली आणि एक चांगली प्रक्रिया मायक्रो फायनान्सची जशी इतर कंपन्यांनी चालू केली अशी आपण चालू करावी का, अशी त्यांना विनंती केली.
बरोबर.
तर तेव्हा असं आपल्याला सुचवलं की आपल्याला कोणाला त्याच्याबद्दलची फारशी माहिती नाही, म्हणून हैदराबादच्या बेसिक्स नावाच्या कंपनीबरोबर बेसिक्सचे सर्वसर्वा विजय महाजन साहेब हे त्या काळी मनमोहन सिंग जे पंतप्रधान होते त्यांचे आर्थिक सल्लागार पण होते. अशी एक मोठी व्यक्ती ज्या व्यक्तीला भारतभर मोठं नाव आहे आणि त्यांच्या कंपनीच्या कडे इंटरमोनो ऑक्सफॅमने विचारणा केली आणि मराठवाड्यामध्ये मग एक मोठी प्रक्रिया उभं करायचं ठरवलं.
हो.
स्वयंसेवी संस्थांची निवड झाली. 5 एक संस्था या 5 जिल्ह्यामधल्या निवडल्या गेल्या आणि त्यांच्या माध्यमातून मग एक मोठी प्रक्रिया कंपनी उभारणीची सुरू केली. त्याच्या अगोदर आपण बचत गटाचे प्रत्येक जिल्ह्याला एक फेडरेशनची प्रक्रिया उभी केली. सावित्रीबाई फुले म्युच्युअल बेनिफिट नावाने आपण प्रत्येक जिल्ह्याचं महिला बचत गटाचं फेडरेशन निर्माण केलं.
बरोबर.
मग या 5 जिल्ह्याच्या महिला फेडरेशनच्या मार्फत आपण अनेकमध्ये त्या महिला फेडरेशनची गुंतवणूक केली शेअरची आणि त्यांच्या माध्यमातून मग आपण अनेक फायनान्शियल सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सुरू केली. कंपनी आपण रजिस्ट्रेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या नावाने आपण कंपनी करावी असा पहिला आपला एक विचार होता, परंतु त्या सगळ्या प्रक्रियेला खूप उशीर लागणार होता.
म्हणून ऑलरेडी ही कंपनी रजिस्टर्ड होती, बंद अवस्थेत होती आणि मग ती कंपनी आपण टेकओव्हर करून मराठवाड्यामध्ये ही कंपनी आपण अस्तित्वात आणली आणि खास करून दलित, भूमिहीन, कष्टकरी, उपेक्षित महिलांचे जे आपण बचत गट तयार केले होते त्या बचत गटाला आपल्याच कंपनीच्या वतीने आपलं लोन द्यायला सुरुवात झाली.
मदत करायला सुरुवात. बरं. साधारणतः कुठल्या वर्षी प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली, किती जिल्ह्यामध्ये आणि किती ब्रँचेस सध्या आहेत?
करेक्ट. आपण 2004मध्ये सावित्रीबाई फुले म्युच्युअल बेनिफिट ट्रस्टची निर्मिती केली. 2004लाच हे कामकाज सुरू झालं.
बरोबर.
फेडरेशनच्या वतीनं प्रथमतः आपण महिला बचत गटाला लोन देण्याची सुरुवात केली. 2004 ते 2008पर्यंत आपण एक आपला बस्तान चांगलं बसवलं. असा विश्वास आला की आपल्याला या पद्धतीचं कामसुद्धा जमतंय.
करता येऊ शकतं.
कारण अनेकदा असं एक प्रचलित वाक्य होतं की स्वयंसेवी सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, संस्थांना उद्योग व्यवसाय जमत नाही, त्यामुळे त्यांनी त्याच्या नादी लागू नये.
हो.
मग ही गोष्ट आपण एक 4-1 वर्ष चालवल्यानंतर आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ती शिस्तबद्ध पद्धतीने कंपनी कशी चालवावी ही सगळी शिकवण आपल्याला बेसिक्सनी दिल्यामुळं आपल्याला हे काम जमतंय असा सगळ्यांना विश्वास आला. आणि म्हणून धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली या 5 जिल्ह्यामध्ये आपण कंपनीचं कामकाज सुरू केलं. 5 जिल्ह्याच्या 5 प्रमुख संस्था पुढे आल्या.
हो.
त्याच्यामध्ये धाराशिवमधून पर्याय, बीडमधून जनविकास सामाजिक संस्था, लातूरमधून कलापंढरी, बीड परभणीसाठी जी होती ती RDC Eknath भाऊंची आणि हिंगोलीसाठी जिवाजी पाईकराव, अशा 5 संस्थांनी निवड केली आणि मग 5 जिल्ह्यामध्ये कामकाज सुरू झालं.
हिंगोली पाईकरावची. बरं.
आजची परिस्थिती ही अत्यंत म्हटलं तर खूपच प्रगतिशील आहे, अत्यंत अभिमानाची आहे. कारण कंपनीचं भांडवल जे फक्त 2.5 कोटी होतं ते आज कमीत कमी 50 कोटीवरती आपण पोहोचवलेलं आहे.
वा, खूपच अद्भुत.
आणि आज कंपनीची राज्याच्या बाहेरसुद्धा एक ब्रांच आहे आणि तेलंगणामध्ये सुद्धा आपण एक ब्रांच सुरू केलेली आहे.
ब्रँच सुरू झाले, बरोबर. सुरू केली. हो.
एकूण आज धाराशिवमध्ये 5 ब्रांचेस आहेत, बीडमध्ये 3 ब्रांचेस आहेत, लातूरला एक ब्रांच आहे, हिंगोलीला एक ब्रांच आहे, तेलंगणामध्ये एक ब्रांच आहे. अशा पद्धतीने आपल्या कंपनीचं जाळं विस्तारलेलं आहे आणि हेड ऑफिस हे आपलं संभाजीनगरमध्ये आहे.
हो. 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 महत्त्वाचा एक भाग आता राहिला की एकूण आतापर्यंत किती महिलांना लोन दिलं असेल, लोनचा रिपेमेंट रेट काय आहे आणि मग प्रगतीचं मूळ जसं खूप लोक डिफॉल्ट जातात तर ते जाऊ नयेत म्हणून कुठल्या रणनीती अवलंबल्या आहेत आणि उपेक्षित आणि शेवटच्या महिलांसाठीच हे का सुरू केलं याच्याबद्दलचा विचार थोडासा सांगा.
फार सोपी गोष्ट आहे. समाजामध्ये जो रिसोर्सलेस आहे, ॲसेटलेस आहे, तो इथल्या बँकिंग व्यवस्थेच्या दृष्टीने क्रेडिटलेस आहे.
बरोबर.
आणि जो क्रेडिटलेस आहे तो गावात व्हॉइसलेस आहे, म्हणजे त्याला कुणाचाही आधार नसतो.
हो. बरोबर. बरोबर.
असा आधारहीन जो समाज आहे तो मुख्यतः कोणाकडून गरजेसाठी पैसे घेतो तर जाहीर आहे सावकाराकडून.
सावकार. हां. खरं आहे.
10 रुपये शेकड्याचे पैसे, 5 रुपये शेकड्याचे पैसे, म्हणजे 60% दर साल दर शेकडा.
बरोबर.
तर या लोकांना सावकारकीच्या या पाशातून, गळफासातून बाजूला काढण्याचं सर्वात मोठं काम आणिक फायनान्शियल सर्व्हिसेसनी केलेलं आहे आणि हे नोंद घ्यावं अशा पद्धतीचं काम आहे.
हो. खूपच छान. बरोबर.
साधारणपणे आत्तापर्यंत किमान 2 लाख कुटुंबांना आपल्या या व्यवस्थेने कर्ज पुरवठा केलेला आहे.
हां. क्या बात है. Very good, very good.
आणि एक मुद्दा महत्त्वाचा आहेच की पैसे दिले आपण लोकांना, पण ते कुणाचे? फार सुंदर व्यवस्था आपण उभी केली, कारण अनेक सुद्धा गरिबांच्यासाठी काम करणारी कंपनी असल्यामुळे, विशेषतः सामाजिक संस्थांनी उभी केलेली कंपनी असल्यामुळे बँकांनी सुद्धा अनेकला कर्ज फार पुरवठा केला नाही, कर्जाचा पुरवठा केला नाही. मग आम्ही आता असा विचार केला त्यावेळेस 2009लाच तो विचार केला की आपण जर समाजातल्या काही चांगल्या लोकांकडून, ज्यांच्याकडे थोडीशी पैसे आहेत त्यांच्याकडून जर आपण शेअर गोळा केले आणि त्या शेअरच्या माध्यमातून, इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून आपण लोन पुरवठा करायचा आणि लोन पुरवठाच्या ह्याच्यामधून जे काही व्याज आपण ठरवू ते इन्व्हेस्टरना द्यायचं, ज्यांनी आपल्याकडे पैसे ठेवले त्यांना द्यायचं.
बरोबर.
तर आता ह्याच्यातली सोयी आपण महाराष्ट्रामध्ये, मी असं म्हणेन की एकमेव कंपनी अशी आहे की त्यांनी ही घडी बसवलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं ठरवलं की ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना आपण 12% व्याज देऊ.
बरोबर. बरोबर.
व्याज थोडंसं जास्त आहे, परंतु आपल्यालासुद्धा बँकेने जेव्हा बँकेचं व्याज जेव्हा भरायची पाळी आली तेव्हा लक्षात आलं की 13-14 टक्क्यांनीच ते व्याज पडतंय, कर्ज पडतंय.
हो. हो.
मग आपण असं ठरवलं की आपण लोकांच्यामधूनच पैसे उभे करू. आणि मग एक सर्वात महत्त्वाची एक पद्धत आपण सुरू केली, जी एंटायर सबंध महाराष्ट्रामध्ये कुठे आढळणार नाही.
बरोबर.
ज्यांनी आपल्याकडे डिपॉझिट ठेवलेलं आहे, ज्यांनी आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्याला आपण 12 टक्क्याचं व्याज देतो आणि ते व्याजाचा परतावा दर 3 महिन्याला देतो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे जर कोणी 5 लाख रुपये ठेवले असतील तर त्यांचे व्याजाचे दर महिन्याचे 5,000 रुपये होतात. दर 3 महिन्याला त्यांना त्यांच्या खात्यावर 15,000 रुपये आपण जमा करतो.
देतो. बरोबर.
आता तुम्ही म्हणाल की हे कर्ज किती टक्क्यांनी देतो? बँकेच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये, मायक्रोफायनान्सच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गाईडलाईनप्रमाणे आपण दर त्याचा निश्चित केलेला आहे. आपण 24 टक्क्यांनी कर्ज देतो, म्हणजे 2 रुपये शेकड्यांनी कर्ज देतो.
हो.
अर्थात 5 रुपये शेकड्याचं कर्ज ज्याला घ्यायची पाळी येऊ नये म्हणून 2 रुपये शेकड्याचं कर्ज त्याला परवडतंच.
2 टक्क्यावर आहे. बरोबर.
आणि 12 त्यातले सुद्धा आता 24 टक्क्यांनी कर्ज दिलं आपण तर त्यातले 12% ज्याचे पैसे आहेत त्याला जातात.
हो.
8% स्टाफचा खर्च होतो, 20% झाले.
बरोबर.
2% कंपनीचा नफा आपण मेंटेन करतो आणि 2% सरकारचा tax, compliance, legal compliance, audit वगैरे सगळ्या प्रक्रियेसाठी खर्च करतो.
बरोबर.
अशा पद्धतीने 24 टक्क्याचं हे लोन आपण आत्ता सध्या लोकांना देतो.
बरोबर. लोकांना. ओके. एक महत्त्वाचा भाग अजून मला तुम्हाला विचारायचा आहे. 2% तुम्ही म्हटलात नफा आणि मग बाकी ऑडिट असेल किंवा कंप्लायन्स असतील, त्यातला 1% जो रक्कम आपण CSRच्या माध्यमातून लोकांना देतो, उपेक्षितांना देतो, तर त्याच्यासाठी कुठले कुठले उपक्रम आपण घेत असतो?
हो, आपण काय करतो त्याच्यामध्ये की आपल्याकडे जो नफा होतो 2 टक्क्यातला, त्या 2 टक्क्यातली काही रक्कम निश्चितपणे याच मुलांच्या म्हणजे याच महिलांच्या मुलांसाठी, महिलांसाठी, मुलांसाठी जे जे आपले सगळे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी विविध कार्यक्रम घेतो, महिला मेळावे घेतो, मुलांना शैक्षणिक साहित्य देतो, बी बियाणं, खतं बियाणं याच्या पद्धतीने जी काही मदत आपल्याला करता येईल ती मदत करतो.
लाभधारक महिलांच्या मुलांसाठी. बरोबर.
स्वयंसेवी संस्थांच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या काही कार्यकर्त्यांना सुद्धा कधी कधी गरजेची गोष्ट असते, त्यांच्या काही अडचणी असतात आणि आर्थिक हालाकीमध्ये जगणाऱ्या कार्यकर्ता सुद्धा समाजाच्या उपयोगाचं काम करत असतो.
खरंय, खरंय, खरंय.
म्हणून आपण त्या समाजाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा थोडीफार मदत करतो. अशा पद्धतीचा एक स्वैच्छिक CSR ही कंपनी करत असते. अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम आज उभं राहिलेलं आहे. आज आपण 50 कोटी रुपये लोकांच्या माध्यमातून उभे केलेले आहेत.
वा.
आणखीन एक गोष्ट सांगायलाच पाहिजे, ती अशी आहे की सबंध कोविडच्या काळात
हो. हो.
ज्या कंपन्या इथं काम करत होत्या त्यांची रिकव्हरी 10% सुद्धा होत नव्हती, पण आणिकची आपल्या कंपनीची रिकव्हरी ही कोविडच्या काळात सुद्धा 95% होती.
बरोबर.
कारण कोविडच्या काळात सुद्धा या कंपनीनी, अडचणीच्या काळात सुद्धा या कंपनीनी लोकांना ग्रामीण भागातल्या आपल्या सगळ्या गटांना कर्ज देत राहिले.
बरोबर. मदत केली. बरोबर.
त्याचा परिणाम असा झाला की ज्यांनी आपल्याकडे पैसे ठेवले त्यांना सुद्धा दर 3 महिन्याला आपण त्यांची व्याजाची रक्कम सही सलामत त्यांना दिली.
हो.
एकदाही अशी पाळी नाही आली की त्यांना त्याची रक्कम मिळाली नाही.
बरोबर.
मग आज तर इतका विश्वास वाढलाय की ऐन कोविडसारख्या महामारीच्या काळात सुद्धा आपण दर 3 महिन्याला व्याजाची रक्कम ज्याचे पैसे आपल्याकडे आहेत त्यांना देऊ शकलो.
बरोबर.
याचाच अर्थ असा की भविष्यात सुद्धा आपण कोणाच्याही पैशाचं व्याज हे थांबवू शकत नाही, वेळेवर त्यांना व्याज मिळणार.
बरोबर. खरं आहे. येस. एक महत्त्वाचा भाग राहिला, दरवर्षाची विधवा परित्यक्तांची दीपावली, तो काय मुद्दा असतो? आणि मग दर वर्षाला तुम्ही आंब्याची रोपं देता, वृक्ष लागवडीसाठी मदत करता, तो एक भाग सांगा, म्हणजे आम्हाला ऐकायला खूप बरं वाटेल.
तो भाग CSR मधला आहे.
हां.
आपण हे निश्चित ठरवलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्यांच्या विधवा पत्नी स्वतः शेती करतात, संपूर्ण घर स्वतः चालवतात, मुलाबाळांचं शिक्षण करतात, घरदार चालवतात, अत्यंत अडचणीत हालाकीत ते त्यांच्या स्वतःच्या संसाराची गाडी चालवत असतात.
हो.
अशा खूप महिला आहेत.
हो.
त्याचबरोबर ती कोणाचं ॲक्सिडेंटमध्ये किंवा कशाच्या अपघातामध्ये, आजारामध्ये पतीचं निधन झाले, अशाही विधवा महिलांची परिस्थिती अत्यंत बिकट अशी असते.
हो.
तर अशा एकल महिलांसाठी दरवर्षी आपण त्यांच्या शेतीसाठी, त्यांच्या घरासाठी मदत करतो.
हो.
मग दरवर्षी आता मागच्या वर्षी आपण त्यांना आंब्याची रोपांचं वाटप केलं.
हो.
या ठिकाणी जवळजवळ दरवर्षी 500 महिलांना एक सोयाबीनची बॅग बियाची आणि एक खताची बॅग आपण देतो.
हां. हो. बरोबर.
फिनोलेक्स कंपनीच्या मार्फत हा CSR चालवला जातो. एकल महिलांच्यासाठी ह्या चालणाऱ्या कामामध्ये सुद्धा आणि आपलं योगदान देत असते.
हो. बरं. भाऊबीजीचा एक अनुभव खूपच हृदयस्पर्शी आहे, तो एक सांगा.
दरवर्षी आपण या ठिकाणी याच विधवा परित्यक्ता महिलांच्यासाठी त्यांना असा एक अनुभव आपल्याला मिळाला की ऐन दिवाळीमध्ये सुद्धा भाऊबीजेला यांना माहेरी बोलवत नाहीत, का तर ती केवळ विधवा आहे.
विधवा आहे म्हणून. हां.
आणि मग असं ठरलं की बुवा अशा विधवा महिलांना जर भाऊबीजेला त्यांचे भाऊ बोलवत नसेल तर मग आपण त्यांची भाऊबीज करू.
खरं आहे.
आणि दरवर्षी मग या ठिकाणी पर्याय अनेकच्या वतीने, महाराष्ट्र लोकविकास मंचच्या वतीने, कारण महाराष्ट्र लोकविकास मंचसुद्धा एक महाराष्ट्राच्या लेवलवरती स्वयंसेवी संस्थाचं तळमळीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं व्यासपीठ आपल्याला उभं करता आलेलं आहे. या सगळ्यांच्या वतीने आपण त्या महिलांची एक छान भाऊबीज करतो.
भाऊबीज.
छान त्या दिवसाचा कार्यक्रम असतो, छान भाऊबीज होते. महिलासुद्धा आपल्याला इथं पान, सुपारी, करदोडा, नारळ वगैरे घेऊन येतात. आपण त्यांना साडी देण्याचा कार्यक्रम करतो महिलांच्यासाठी. म्हणजे या दिवशी त्या सगळ्या बहिणी म्हणून या ठिकाणी, भगिनी म्हणून या ठिकाणी आलेले असतात. दुपारी त्यांना छान जेवण देतो आणि अतिशय गोड असा दिवाळीचा, भाऊबीजेचा सण या ठिकाणी किमान 500 ते 700 महिलांचा साजरा होतो.
खरं आहे ना. मित्रांनो, सांगायला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो की आणिक फायनान्शियल सर्व्हिसेसचं काम हे फक्त बिझनेस, व्यवसाय म्हणून नाही, तर सामाजिक बदलाची नांदी ठरावी. उपेक्षित, दलित, विधवा, परित्यक्ता, एकल महिलांच्या विकासाचा कार्यक्रम इथे राबवला जावा. भावभावनांच्या विश्वामध्ये त्यांना आपलं म्हणणारं कोणीतरी आहे, हे आम्ही सिद्ध करतो आहे, कार्य करतो आहोत. हे सर्व काम आणिक फायनान्शियल सर्व्हिसेसच्या माध्यमातून चालतं. अण्णांनी मुलाखत दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.